तुमका सगळ्यांना येवकार काल गोयन प्रायम मिनिस्टर नरेंद्र मोदी येवन गेलो आणि एज युजल बी जे पीन थं गर्दी जमयली ती कशी जमयली कसे त्यांना हयच्यान होपडपट्टेच्या हाडले महाराष्ट्राच्यान हडले काय कर्नाटकाच्यान हडले हे सगळ्या लोकांना खबर आसा पूण काल नरेंद्र मोदी गोयात पण जे आम्हाला भाशणांच्यान येवपाक जाय आसले जी मोदीची गॅरंटी आमकां जाय आसली ती मोदीची गॅरंटी मात ना आमकां जाय आसली आमची मादय जी म्हादय अमित शान आणि ह्या बीजेपी सरकारान कर्नाटकाक आमी दिली म्हणून गेल्या इलेक्शनाक तेंच्या कर्नाटकाच्या इलेक्शना पहिली तेंच्यान त्यांना देंचा। डिक्लेर केले ज्या महादयक लागून झगडटा म्हणून गोयची बी जे पी बोळ मारीत असते सगळीकडे सांगत असता काल मोदी येलो पण मोदीच्या भाषणात खंयसरूच म्हादय गोयकारांना मेटली म्हादय कर्नाटक आम्ही दिवचे ना म्हणून खंयच्याच उतरांत सांगू ना हेचो मिनींग इतलोच की हो जो बीजेपीचं सरकार असा हे जे डबल इंजीन आहे हे डबल इंजीन म्हादय कर्नाटकाक दिवपा गेल्ल्या गोंयचो सरकार कितलोय बोळ मारून सांगले कितले फटिंगपणा केली की मादय आम्ही आडयतले आमी दिवचे ना म्हणून जाल्यार त्यांचा प्रायम मिनिस्टर जो स्टार प्रचारक म्हणून त्यांच्यांनी स्टार कॅम्पेनर म्हणून गोयंत त्यांच्यांनी हाडलेलो आणि की गॅरंटी म्हणून जे आयज ते उलयता जाल्यार आमकां प्रमोद सावंतची गॅरंटी नाका गोंयच्या बीजेपीची गॅरंटी नाका आमकां जाय मोदी की गॅरंटी आणि मोदीची गॅरंटी त्यांच्यानी आमका दि ना मदयची गॅरंटी त्यांच्यांनी आमक ना मदय ही आमची जीवनदायनी ही आमची आवय बीजेपी तेच काँग्रेसूय तेच म्हणटा पण आयज जर गेले जाल्यार दोन्ही पॉलिटिकल पार्टी गोंयच्यान पयस व्हरता म्हादय गोंयच्यान डायवर्ट करता आज बीजेपीची प्रेस कॉन्फरन्स जाली तेच्यानी सांगले की मादय जी कर्नाटकान असा आणि कर्नाटकच्या सरकारान जो काँग्रेस सरकार आता आता त्यांच्यानी डीपीआर फाटी घेवचो म्हणून सुभाष फळदेसांन डायरेक्ट युरी आलेमॉक सांगले आणि अमित पाडकराक सांगले अमित पाटकरांनी सांगले की जो तुमचं सरकार असा काँग्रेस सरकार त्यांच्यांनी डीपीआर फाटी घेवचो म्हणून आम्ही तर या दोनां पॉलिटिकल पार्टींक डायरेक्ट ब्लेम करता की मादय आमची हे चोरतात म्हणून सुभाष फळदेसई सांगपाक सोदता की हेच्या पहिली जो सरकार तो बीजेपीचो सरकार काँग्रेस बीजेपी सरकार तेन्ना तुमी तो डीपीआर कित्याक पूश केल्यात आणि डीपीआर फाटी कित्याक घेवंक ना आज तुम्ही जे काँग्रेसीक सांगता डीपीआर फाटी घे म्हणून त्यांचं सरकार आसा म्हणून जेन्ना तुमचो सरकार आसलो त्यांना तुमचो सीएम तुमचं सीएम प्रमोद सावंत थंय वच कर्नाटका भाषण करतालो तुमचो विश्वजीत राणे उलोवन थंय भाशणां ठोकतालो आणि तुम्ही आमची मादयची डील करून येयल्यात आणि हे तुमच्या अमित शहान डायरेक्ट थंयसर स्टेजीचेर सांगले की गोयच्या सरकाराकडे आमचे उलवणे जललेले गोंयच्या गोयच्या सरकाराकडे आमचे सेटींग जललेले हा आणि ही म्हणून आयज खंयच्या तोंडान हो सुभाष फळदेसाय सांगता की काँग्रेसच्या सरकारान डीपीआर फाटी घेऊच म्हणून जे तुम्ही तेन्ना ते किती घेतले आणि इम्पोर्टंट पॉयंट जेन्ना आमचो विरेश बोरकर मादयचे जेन्ना डिस्कशन जाताले त्यांना एक लॅटर वाचतालो जे लेटर प्रायम मिनिस्टर केले जे लेटर सेंट्रल गव्हर्नमेंटात केले जाल्यार ते लेटर वाचूंक दिवंक ना आणि त्या लॅटरान कितें बरयल्लें आज तुम्ही, तुम्ही सांगता डबल इंजिनाची सरकारची जे करता पळय त्या हितून म्हादय कशी गोंयांत दवरपाची हे सगळे चार तर त्यांना वाटे दाखयल्ले आम्ही क्लिअर कट त्यां ऑप्शन दिल्ले पहिले त्यां प्रेजिडेन्शियल ऑर्डर काढपाची म्हणून दुसरं ह्यांना सांगलेलं कॅबिनेटां तुम्ही डिसिजन घेऊयात बदल करतो म्हणून तिसरे तुमकां सांगलेलं जो कायदो त्यांच्यानी केला हो कायदो असा पण मुक्त जाऊच्या पहिली तो कायदो करताना थंय हजर नासलो सो तुम्ही कॉन्फिडन्स घेऊन त्या कायद्यान अमेंडमेंट म्हणून आम्ही सिंपल सांगलेले की तुम्ही एक कॅबिनेट डिसिजन घेवचे आणि कॅबिनेट डिसिजन घेऊन आमची मादय आमकां दिवची म्हणून हे सगळे चारू जी ऑप्शनं तुमच्याकडे असली पण ही ऑप्शनं तुमचं डबल इंजिन सरकार करपाक शकतालो तुम्ही करू ना आणि म्हणून विरेश बोरकरांना बसवलीतल्या बाहेर काढलो आणि दिवंक ना देऊना ते सगळे सुभाष पासून सगळे जाण थंय उडतो मारताले पोतान तो निलेश काब्रेला पोतान सगळे जण बोवाळ मारपलेले पासून बोवाळ बोळा लागलो कित्याक कियां ही मादय कर्नाटकात दिल्ली आसली असली ही मादय कर्नाटकाक विकलेली जाय असली आणि त्यांच्यानी हे सेटींग केलेले आह या, केल या नरेंद्र मोदी वांगडा अमित शाह वांगडा आणि बी जे पी वडा सेटींग केलेलं आनी आणि आता काँग्रेसी वांगडा सेटींग केल केला जर खरेंच अजून जर बीजेपी सिरियस आसली ज्यार त्यांच्यांनी थं वचोन इंस्पेक्शन करले व्हायलेशन झालं ते दाखवलं व्हायलेशन झालं ते एक्सपोज करून त्यांच्यानीपीआर तो कॅन्सल करपाक जी असमिशन हा ती रिजेक्ट आसली ती ह्या बीजेपीन कित्याक करूंक ना तुम्ही फक्त गेम खेळतात हेवटेल्यान तेवटे तेवटेल्या तेवटेन तुमी ब्लेम करतात काँग्रेसीक करता काँग्रेस एका करता काँग्रेसी पॉवर आसा जेन्ना पावर पॉवर कडेन आसा त्यांना बीजेपीचे भी डबल इंजीन आले कर्नाटकात त्याच्या पहिली काँग्रेसचे डबल इंजीन असले ह्या डबल इंजिनात फक्त महादय चोरली एटी पासून हो इशू चालला इशू दोन हजार बारा आणि दोन हजार दहा आणि दोन हजार विसांत तयार जवळ लोकांनी लक्षात ज्यांना काँग्रेसचे डबल इंजीन असले त्यांच्यानी मदय कर्नाटकात दिवसा प्रयत्न केला आता बीजेपी भी डबल इंजीन गोव्यात असं त्यांच्यांनी दिवस प्रयत्न केला आणि आता काँग्रेस सरकार कर्नाटकात ते सोदता काल मोदी सांगतालो की हो जो सरकार आता गोयचे सॅच्युरेशन सेच्युशन जाल्लो आसा सॅच्युरेशन लेवल पावले म्हणजे हर हर घर जल ज्ले घरा येयल्ले आसा करप्शन फ्री आसा सगळ्यांक स्किमी मिळाल्या म्हाका दिसता हो जो प्रमोद सावंत आसा गोंयचो सीएम हो सारको अपडेट दिना त्या ना हे येतात आणि फक्त आमकां पिशान काडटात फक्त भाषणां टोकतात आज गोयात असे कितलेशेच गाव आसा जेतून नळाचे कनेक्शन पीडब्ल्यूडी कनेक्शन अजून पावलेले ना आज कितलेशेच गाव असा जे टँकरांचे टोटल डिपेंडंट असा आज कितलेशेच गाव असून वाड्यांचे घरांनी जे मिटर लायला त्या एक युनिट पासून अजून पडू ना जे नळाक उदक पासून येऊक आज आमच्या गावातल्या बायलांक कोळसुल्यो घेऊन एक एक किलोमीटर चलचे झऱ्यांचेर झऱ्यांचे तळ्यांचे हे सांगता आम्ही हर घर जल दिला म्हणून व्हडले सभा भरतात आणि तुम्ही भाषणं टोकतात सगळ्यांना टॉयलेटी दिला म्हणता अरे आता बिचारे पया सकाळी नरेंद्र मोदी सकाळी बिचाचेर हाडा प्रमोद सावंताक सांगता नरेंद्र मोदी सकाळी आता मिरामारच्या कारण झाल्याच्या बिचाचेर वच हर घर टॉयलेट असा काय किती पण ओपन डेफिकेशन फ्री ते कळले आणि त्यांना थंय मारा फोटो थंय व्हिडिओ शूट करा आप नॅशनल मिडियात आणि दाखव चाललं ते थं ओपन डेफिकेशन फ्री म्हणून जे आज फोडतात बंडला दोन हजार अठरा काही तुम्ही दिल्ले आज कितलेशेच झोपडपट्टे असा तांकां टॉयलेट ना बांदतात घरां तांकां तुमी लायट दितात सगळें दितात सेप्टीक टँक ना कांय का ना कांय ना थंय आनी तुमी येता तेन्ना भाशणां दोगतात हो सरकार ओबीसी सरकार एसटीचो सरकार एसटी रिजर्वेशन आतां तेवीस वर्सां जाली तुमकां धा वर्सां जाली आतां मोदी सरकाराक धा वर्सां जाली जाल्यार एसटी रिजर्वेशन आजून पर्यंत तुमी कित्याक दिवंक ना कोणाक दवरले तुमी एसटी रिजर्वेशन पॉलिटिकल रिजर्वेशन जे मेळपाक जाय ते कित्याक दिवंक ना आनी तुमी कित्याक एसटी समाजाक आजून मेरेन तसोच तुमी फाटल्यान दवरल्यात जो तसं एसटीचं फंड येतात सेंट्रलचं जो गोवा गोर्मेंटाचा फंड युटिलाईज तुम्ही किंवा करीना एसटीच्या जर गावात पण त्यांच्या जमनी त्यांच्या नावार ना आज भाटकार येतात जमनी विकता आज ते थंच पडला त्यांचे काजू असा काजूांना त्यांचा रेट मिळणार खंचे जागे तुम्ही एक्वायर करतात त्यांच्या जाग्यांचे फिशमील हाडपास आणि तुम्ही सांगता एस टीचो आणि ओबीसीचं सरकार म्हणून खंच्या हो एस टीचो आणि ओबीसी सरकार खंगलात बहुजन समाजाचं सरकार हो सरकार भाटकारांचं सरकार हो सरकार भाटकारशाहीचं सरकार बारीक समाजाक टोटल काबार करून उडयला या मोदीन आणि या बीजेपीन आज मोदी कियाक उलवना गोन जो सागरमाला प्रोजेक्ट सेंट्रल गव्हर्मेंटचा असा त्या प्रोजेक्टान एमपीडी पासून जो कोल हँडलिंग तो फिफ्टी फिफ्टी फाय मिलियन टन जो जवळपास असा पण कियांनी सांगू ना सगळी सगळीकडे कोळसो जातो म्हणून कियाक सांगना गोयची टुरिजम इंडस्ट्री काबार जातली आणि गोय फक्त एक लॉजिस्टिक हब म्हणून उरतले कियाक सांगना ना लोकांना डबल ट्रॅकिंग तुम्ही डबल ट्रेकिंग करतात कियाक हे आम्ही कॅन्सल करतले म्हणून तुमचं सरकार हा डबल इंजिन तुमचं असा सागरमाला प्रोजेक्ट तुमचा हा किद्याक एमपीडीचेर तुम्ही आणि गोयचे अत्याचार करतात आमचे हायवे तुम्ही बरेल्यात भीतर हायवे वयल्यान पोल ट्रान्सपोर्ट जातलो म्हणून त्या वेटेन महाराष्ट्रात आणि यावटेन कारवार झाल्या कियाक सांगू ना लोकांक तुम्ही जे आज गजाली करतात पण एम्प्लॉयमेंटाचे गजाली खंयच्या भुरग्यांक तुम्ही एम्प्लॉयमेंट दिलात गोवा शिपयार्डान कित दिला। कितले एम्प्लॉयमेंट आसा आयुष हॉस्पिटल कितले एम्प्लॉयमेंट आसा मोपा एअरपोर्टाचे कितल्या आमच्या पोस्ट बँकींग असं बँकिंग मोदीन सांगचो सांगतो रिपोर्ट कित्याक वाऱ्या वयले गजाली करून दिला तो सांगता आमच्या भाग गोंयांत भाग्य आपण केला भाग्य गोयकार म्हणून ह्या फावटी जे तुझे भाग्य आहात पळय ते गोंयकारूच बरयतले तू सांगता आपण आणि आपण प्राईम मिनिस्टर झाला आज गोयात येला आणि गोंध्या येऊन तुझा आज प्राईम मिनिस्टर तू पडतो पण हे दोन्ही सीता तुझी पडतली आणि दोन्ही सीटा उडोव आरची सज्ज असा किया तुम्ही जी, कि जी फटिंगपणा केल्यात लोकां वांगडा ही वांगडा ही सगळी गोयकारांनी पहिली आहेत दोन हजार अकरा बी जे पीच्या पार्टे बी जे पीन लेटर बरेले की गोयात मायनिंग स्कॅम झाला म्हणून पंचवीस हजार कोटीचं मायनिंग स्कॅम झाला म्हणून ह्या बीजेपीच्या ते सगळे लेटर असा तिथून त्यांच्या बरं भितर दिगंबर कामत इन्वॉल्ड आसा भितर विश्वजित राणे इन्वॉल्ड आसा भितर सुभाष शिरोडकर इन्वॉल्ड असा आयज तिनूय तिनूय काँग्रेसचे तेन्नाचे एम एल एम मिनिस्टर ते आज बीजेपी नेटान मोदीच्या स्टेजीचेर असले मोदी येणार पहिलेच दिगंबर कामत तेका पाया पडलो कित्याक पाया पडलो पंचवीस हजार कोटी खाल्ले चोरले म्हणून बहुजन समाजाच्या लोकांक पेजेक लायले म्हणून उपाशी उडयले म्हणून त्यांचे लायव्हिड खाल्ले म्हणून लोकांचे ट्रक बंद उडवले फॅमिली काबार केले भांगार काबार केले लोकांचे म्हणून कित्याक पाया पडलो दिगंबर कामतीक फे गेलो आणि विश्वजित तो हात मारपाक लागलो विश्वजित राण्याचे नाव तुम्ही भितर घातलेले विश्वजित राणे हात कित्याक मारलो गोयच्या जमनी देल्लीकरांना दिता म्हणून हंगल्यां कलेक्शन करून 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 तुमकां फंडींग करता म्हणून पार्टेक आमच्या जागे जागे कन्वर्ट करतात तुमक हेल्प करता म्हणून कित्याक फाटीचे हात मारलो आणि पुढे गेला तू आणि ते पल्लवी डेंपोक तू हे करता गजाली सांगता पण हेच डेंपोचे नाव हेच मायनिंग कंपनीचे नाव तुम्ही घातलेले तुमच्या पार्टीन घातलेले पंचवीस हजार कोटीचा स्कॅम झाला म्हणून आणि मायनिंग कंपनी आणि पॉलिटिशियन इनवॉल्व आहात म्हणून ही मायनिंग कंपनी एक डॅम्पो असली म्हणजे जे तुम्ही ब्लेम केल्यात सगळे तुमचे पार्टीन घेतल्यात आणि जो बहुजन समाज महिनिंगेचे वयर सरतालो जो बारीक गोयकार महिनिंगेचे वयर सरतालो फोंडान घातल्यात तुमचे कमळ फुलैलात आणि लोकांची कमळ बावन उडयल्यात तुम्ही फॅमिली उद्वस्त केल्यात त्यांनी आज त्यांना स्टेजीचे चढल्यात आणि तुम्ही क्लॅप मारतात आणि भाषणां ठोकतात कसले तुझे वॉशिंग मशीन न ना खाने दूंगा हे ना तुझा एकच मंत्र असा खाऊ गा ओर सबको खाने दि सिंपल तुझे तुझ्या पार्टेन येल्या उपरात सगळ्यांनी जायते ते जायते ते माफ जातले पंचवीस पंचवीस हजार कोटी जो तुम्ही स्कॅम सांगलो तो खंय गेलो हे बीजेपीन जाय प्रमोद सांगपाक सावंतां सांगायच्या स्पोक्सपर्सन हे जाय सांगा पंचवीस हजार कोटी खंय गेले ते दिगंबर कामतीन चोरलेले म्हटले तुम्ही पंचवीस हजार कोटी झाले ते आता घेऊन येलो बीजेपीन विश्वजित राणे घेऊन सुभाष शिरोडकर घेऊन जाल्यार बारीक कोणाक घातले बारीक लोकांक तुम्ही मतां घेतात कडल्यान फुलां मारून घेतात त्या बैलांकडल्यानंतर त्यांचे ट्रक थंय कुसतात त्यांचे फॅमिली कुसतात त्यांचे गॅरेजी बंद पडले त्यांची हॉटेलां सुक्यार पडली आणि तुम्ही सांगतात त्यांना फुला मारा म्हणून आणि तुम्ही सगळे एक आनी आणि लोकांक फोंडांत घातल्यात आणि भाषणं ठोकतात आज लोकांची परिस्थिती किती ती पळयात तुम्ही सांगता स्वयंपूर्ण गोंयांत गोंय सेच्युरेशन पॉयंट झाला कसलो सेच्युरेशन पॉयंट जालो लोकांक उदक ना लोकांक जमीन ना आमच्या जमनीचेर किया उलोवंक ना मोदी आज मोदीची गॅरंटी असा प्रत्येक स्लम ड्वेलरक हावजींग दितलो म्हणून घर दितलो म्हणून बस्तीवाल्यांक झोपडपट्टीवाल्यांक हावजींग दितलो म्हणून मोदीची गॅरंटी आहात म्हणजे तू ज्या सांकवाळे गेल्लो ते जुवारी नगर असा तुमी झोपडपट्ट्यां पड़ हावजींग काढून दितालेत मोती डोंगराचेर ऑलरेडी ज्या मोती डोंगराचेर पी एफ आय आय सगळे असा म्हणून बो मारताले त्या त्याच मोती तुमी तुमचो पॅट प्रोजेक्ट करून दौल्यात थंच्यात लोकांना ज्यांना गाडयो मारतालेत पण त्यांनी तुमच्या पार्टेन इंडाक्ट करून घेतल्यात दिगंबर कामती वांगडा हा ज्यांच्यांनी दंगा केले थंसर त्या दंगेकारांक हा घेतल्यात मरे तुम्हीच मारतालेत बाबा त्यांच्या दंगा करतात हे करतात ते करतात कसे घेतलेत आणि त्यांनी रिहेबिलिटेशन करतात गोयकारांक हंगा घर ना गोयकारांक हा आधार नक हा जॉब ना गोयकारांना हंगा जागो ना आणि तुम्ही काढतात आणि आमचे जागे काढतात तुम्णा आणि बस्तींक हे मान्य ना आणि हे लोकांनी विचार करपाक जाय करी जो कॅन्डिडेट दिला सावथ गोवा महिला सशक्तीकरण म्हणून बाराशे कोटी संपत्ती असलेल्या सशक्त महिला त्यांच्यानी आणि सशक्त करण्याची त्यांच्यांनी सध्या प्रॉमिस केलेली आहे एम्पॉवर्ड वुमनाक आणि एम्पॉवर करपाची शपथ ह्यांच्यानी घेतलेली आहे ह्यांना बारीक समाजाचो मनीस मेळोंक ना ह्यांना गरीब मनीस मेळोंक ना मेळोंक ना बारीक समाजात बारीक गरीब लोकांनी फक्त हेचे फुला मारपाची हेचे स्वागत फक्त आरत काढपाची आणि करपाचे मायनींग बंद करपाची गोंयकारांक भिकारी करपाचे जे जे आणि जे मिनिस्टर भीत इन्वॉल्व्ह असले त्यां पार्टीन घेऊन त्यांचे शुद्धीकरण करतलेच कर सांगता गोंयकारांक की बी जे पीच जो सरकार आहा हो गेल्लो आसा डबल इंजिन काबार करी मादय आमची चोरलेली आहा म्हादय विकलेली आसा आनी ह्या बीजेपीत इथले त्यांच्यानी गोयकारांची अशी वाढ लायल्या की मादय जर आता गेली वयतली तेन्ना प्रत्येकाच्या नळाक जें जे येता हे उदक येऊचे ना हे सगळ्यांनी लक्षात तें नॉर्थ गोवा जावं साउथ गोवा जावं एक जाली झाली सावथाचें जा उदक हांगा शेअर करचें पडटलें सो तुमच्याय नळाक उदक नासतलें आमच्या नळाक उदक नासतलें हे तुम्ही लक्षात एका जिम्मेदार हे दोन्ही पॉलिटिकल पार्टी असा काँग्रेस अँड बीजेपी सो तुम्ही विचार सो कर इतकंच मागता की ह्या इलेक्शनात एकूण तुमच्याकडे पर्याय असा गोयकारांकडे गोयकारांचे अस्तित्व राखपूर रेव्होल्युशनरी पार्टी सो येत्या ते सात तारखेक मोठ्या संख्येन भारत सरवून तुम्ही मत मारचे आणि हरचे दोन्ही जे खासदार आहात ते पार्लिमेंटात धाडून तुमचे विषय मांडपासून संधी दिवची देव बरे करू युके कितले, युकेचे लोकांनी व्हिडिओ काढला ना कितल्या लोकांनी सांगला की आम्ही इंडिया वांगडा आसा किती फिगर आजो कितले गोयकार युकेन आसा आणि कितल्या लोकांनी आपला सपोर्ट दिला की नाही असा फिगर चार जण उभे रावतात आणि इंडिया लायन्साक आम्ही हे करता भितर एकटो मायकल लोबो वांगडा फोटो दुसरो दुसरा वांगडा आसलो आपो वांगडा किती केला ते सगळें खबर आहात दोग जण तीग जण चार जाण उभे रावतात आणि म्हणटा इंडिया लायन्स सो चार जण आणि पाच जाण युकेच्या गोयच्या कम्यूनिटीक पहिली म्हणजे रिप्रेझेंट फाल्यां आमचेय व्हिडिओ येतले फचे व्हिडिओ येले आमी सगळे युके आमच्या वांगडा म्हणून प्रत्येक राज्यांत प्रत्येक देशान आप आपले कोण आपले सपोर्टर आप ते आप आपल्या पार्टीक लागून व्हिडिओ काडटले सो मिनींग हे न्हू की सगळे इंडिया आसा जाल्यार तेंच्यांनी थंयसर व्हडली मिटींग घेवपाची दोन लाख तीन लाखां तीन लाख लोकांच्या आणि तो सपोर्ट असा म्हणून दाखोवचो आज युकेजीन जर इतली फंडींग येणार साडे स लाख आसपचे नसले हे दवरपाक जाय आमचे जे रॅलीज आमी केले जे रॅलीज आमकां पर्मिशनं मेळिली ते आम्ही कॅन्सल करचे नसले पहिली म्हटलं ते दुसरे म्हटल्यार जे जे वडले मिटींग्स मेगा मीटिंग्स आम्ही प्लॅन केले ते कॅन्सल करचे पडचे नसले आज आम्हाला जो फंड हो क्लीन फंड येतो गोयकारांकडल्यानं येता कोणी आज म्हणतात की युकेच्या कोट्यांनी फंड येता कितलेशेच कोटी म्हणून आरजीकडे ते प्रूव करचे जाय की कितले कोटी आमच्याकडे येले आणि कितले कोटी मोडले ते